दुःखी लोक, अपयशी लोक, अनसक्सेसफुल लोक जीवनामध्ये काहीच अचिव्हमेंट केली नाही. 12, 15, 16 वर्ष शिक्षण झालं, 17 वर्ष शिक्षण झालं, बस आता मी त्या शिक्षणाच्या बेसवर माझा धंदा उभारन, मी माझा जॉबमध्ये प्रमोशन मिळवल. नाही होणार या गोष्टी, होत नाही. कारण गरीब लोक कधी कधी मेहनत लई करतात पण चुकीच्या ठिकाणी करतात, किंवा मेहनत जास्त करतात पण विचार चुकीचे करतात. मेहनत जिथं करायचं जिथं आता रिझल्टच येणार आहे. मित्रांनो, जिंकायचं असेल तर मेहनतीला नाही म्हणू नका. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, वादळ असो, थांबलो नाही पाहिजेत, मेहनत करावं लागेल. हे मायसेल्फ ashok todmal. मित्रांनो, आज आपण जीवनामध्ये लोक दुःखी का आहेत? कारण की ऑलमोस्ट जर बघितलं तर 80, 90, 95% लोक दुःख भोगतात, त्रास भोगतात, अपयशी लाईफ जगतात, निगेटिव्हिटीमध्ये, फ्रस्ट्रेशनमध्ये, डिप्रेशनमध्ये राहतात. तर असे काय कारण आहेत? दुःखी लोक, अपयशी लोक, अनसक्सेसफुल लोक जीवनामध्ये काहीच अचिव्हमेंट केली नाही, स्वतः खुश नाही, परिवाराला पण खुशी ठेवलं नाही, नातेवाईक मित्र पण खुश नाही, सोसायटी समाज त्यांच्यावर खुश नाही आहे, काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही. तर असे कुठल्या गोष्टी आहेत की त्या गोष्टी ते करत नाही आहेत म्हणून ते लोक दुःख भोगतात, त्रास भोगतात, संघर्ष करतात? आपण याच्यावर चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट, दोन जग आहेत, भौतिक जग आणि आध्यात्मिक जग. आध्यात्मिक जगात लोक भगवंताला अचीव करण्यासाठी मेहनत करतात, भगवंताची भक्ती करतात, त्यांच्या भक्तीसाठी ते पूर्णपणे फोकस असतात. मग या भौतिक जगात सुद्धा आपल्या आयुष्यात आपल्याला सुख पाहिजे, समृद्धी पाहिजे, यश, मान, सन्मान सगळं पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आपल्याला आपल्या परिवाराला, आई वडिलांना देण्याची गरज आहे आपल्यासाठी, आणि त्यानंतर मग आपण समाजात कॉन्ट्रीब्युशन करतो. तर या भौतिक जगामध्ये अशा 5 गोष्टी आहेत की ज्या गोष्टी ह्या भौतिक जगात जर तुम्ही दुःख भोगत असाल तर समजून घ्या, या 5 गोष्टी आहेत की ज्या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यात दुःख तयार होतं. दुःखी लोक, अनसक्सेसफुल लोक, स्ट्रगलिंगमध्ये असणारे लोक, कर्जबाजारी असणारे लोक स्वतःचं ध्येय ठरवत नाहीत, गोल सेट करत नाहीत, स्वप्न नसतात त्यांच्याकडे. त्यांना असं वाटतं चमत्कार होईल, रात्रीतून काहीतरी लॉटरी लागन, पाहूया होईल, आल्यानंतर पाहू, भेटल्यानंतर करू, काहीतरी मिळाल्यानंतर बदलू. एखाद्या जर म्हणलं ना एक बिझनेसमध्ये तुझा ड्रेस कोड चांगला कर, तर तो म्हणतो पहिले पैसे येऊन द्या मग मी ड्रेस कोड करतो. पण ट्रॅडिशनल बिझनेसमध्ये तसं नाही आहे. पहिलं दुकान टाकतीन, त्याला सजवतीन, माल भरतीन आणि मग कस्टमर येतो. ह्या जगामध्ये जे पण लोक फेल्युअर आहेत ते गोल सेट करत नाही, पण सक्सेसफुल लोक गोल सेट करतात, ध्येय ठरवतात, टार्गेट करतात. आज जर बघितलं तर जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती इलॉन मस्क 1996मध्ये 25-30 वर्षाचा बिझनेस स्टार्टअप आहे, पण आज जगात श्रीमंत आहे. कारण का? त्यांनी विचार केला की ड्रायव्हरलेस कार आणू आपण, टेस्ला, ड्रायव्हरच नाही आहे, तुम्ही बसायचं आणि गाडी तुम्हाला जिकडे जायचं तिकडे घेऊन जाईल. इमॅजिन करा. त्यांनी रियूज होणारे रॉकेट्स आणले, स्पेस एक्स सारखी कंपनी आणली. कारण की ठरावं लागतं ना, विचार आला, त्या विचाराला पकडलं आणि त्या विचार समाजात आणला तर लोक हसतील, लोक नाव ठेवतील. पण जर तुम्ही पकडून ठेवला आणि त्याच्यावर ॲक्शन्स केली आणि जर ते जगात प्रकट झाला तर फार मोठं नाव तयार होऊ शकतं. तर मी नाही म्हणत इलॉन मस्क बनवा, बिल गेट्स बना, धीरूभाई बना, पण आपल्या घरातल्या लोकांची एक जबाबदारी घेऊन एक आनंदी जीवन जगण्यासाठी तर कोशिश केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. मी नाही म्हणत हजारो कोटी कमवा, पण मला असं वाटतं 1, 2, 3 कोटी, 4 कोटी, 5 कोटी कमवलेच पाहिजेत. आणि जर तुम्ही कमवले तर या समाजात मान सन्मान रिस्पेक्ट घेण्यासाठी तुमचा मार्ग तुम्ही लोकांना सांगू शकले पाहिजे. पण दुःखी भोगणारे लोक गोल सेट करत नाही, ड्रीम करत नाही. त्यांना असं वाटतं टाइमपास आहे, डेट्स देत नाही, शॉर्ट टर्म गोल सेट करत नाहीत. मग आयुष्यात काय भेटणार आहे? ओव्हरऑल बघितलं तर महाभारतात अर्जुनाला फक्त डोळा दिसत होता पक्षाचा, बाजूला काहीच दिसत नव्हतं. म्हणजे ठरलं होतं ना. आणि जेव्हा डोळा दिसत होता, बाण सोडल्यानंतर डोळ्याला लागला. लहानपणी तुम्ही गोट्या खेळला असताना त्या गोटीवर निशाणा पकडावा लागायचा, तेव्हा त्या निशाण्याला गोटी लागत होती. मग जीवनामध्ये जे पण लोक अपयशी आहेत, दुःख भोगतात, त्रास भोगतात, संघर्ष भोगतात, त्यांच्याकडे गोल्स नसतात. दुसरा पॉईंट हे, ते नॉलेज घ्यायला तयार नसतात. त्यांना असं वाटतं काही गरज नाही नॉलेज, वरवर करतात. ज्या सेक्टरमध्ये काम करतात त्या सेक्टरविषयी, त्या प्रोजेक्टविषयी, त्या जॉबविषयी, त्या एरियाविषयी, मग तिथं तुम्हाला वेगळा वेगळा स्किल लागू शकतो. तुम्ही सेल्समध्ये असाल तर तुम्हाला सेल्सचं स्किल लागेल, तुम्ही HRमध्ये असाल तर तुम्हाला रिलेशनशिपचं मॅनेजमेंटचं स्किल लागेल, तुम्ही जर फार्मिंगमध्ये काम करताय तुम्हाला फार्मिंगचं स्किल लागेल, नॉलेज लागेल. तर प्रत्येक एरियात नॉलेजची गरज आहे. तुम्ही जॉब करताय, तुम्ही बिझनेस करताय, तुम्ही फार्मिंग करताय, तुम्हाला डे बाय डे, दिवसेंदिवस 5-5, 7-7, 8-8 वर्षांनी नॉलेज बदलावं लागेल. नॉलेज एक्सपायर होतं, प्रत्येक ठिकाणी एक्सपायरी आहे. आता कॉईन बॉक्स रिपेअर करणाऱ्याचं नॉलेज एक्सपायर झालं, जनरली फोटो काढत होता जो रील टाकून त्याचं नॉलेज एक्सपायर झालं. ओव्हरऑल जर बघितलं तर नॉलेजमध्ये अपडेट करावं लागेल. करंटली ज्या अशी रिक्वायरमेंट आहेत, ज्या सर्व्हिसेस लोकांना लागतात, जे प्रोडक्ट्स लोकांना लागतात, तुम्ही ज्या सेक्टरमध्ये त्या सेक्टरनुसार जर तुम्हाला नॉलेज असेल तर तुमच्या व्हॅल्यू इन्क्रीज होऊ शकते. मग तुम्ही जिथं पण असताना तिथं तुम्हाला नॉलेजची गरज आहे. पण फेल्युअर लोक स्वतः अपडेट नाही करत. त्यांना वाटतं मी 10वी 12वी ग्रॅज्युएशन शिकलो, आता मी 12, 15, 16 वर्ष शिक्षण झालं, 17 वर्ष शिक्षण झालं, बस आता मी त्या शिक्षणाच्या बेसवर माझा धंदा उभारन, मी माझा जॉबमध्ये प्रमोशन मिळवल. नाही होणार या गोष्टीमुळं. पण सक्सेसफुल लोकांना माहिती असतं की ते रेग्युलर अपडेट करतात. सक्सेसफुल लोक ट्रेनिंग मिटिंग्स अटेंड करतात, लर्निंग करतात, नोट्स काढतात, रिडिंग करतील, रायटिंग करतील, रिमेंबर करतील, ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांचं वर्किंग चालू असतं. कारण की ते म्हणतात की आम्हाला अपडेट राहायचं आहे. पण दुःखी असणारे लोक नॉलेज घ्यायला नो म्हणतात. इगो असतो, अहंकार असतो, मला नाही शिकायचं. नेक्स्ट कारण की ते हार्डवर्क नाही करत, मेहनत नाही करत. जेव्हा मेहनत करण्याची वेळ येते तेव्हा गिवअप करून टाकतात. मेहनत नको असते, कमी मेहनतमध्ये जास्त फळ यायला पाहिजे असं वाटतं. किंवा मेहनत करतात पण अपयश यायला लागलं का सोडून देतात. लोकांनी इग्नोर केलं, कोणी निगेटिव्ह गॉसिप केली, ठरवलं होतं मी असं करून असं करणार, तसं नाही झाल्यानंतर गिवअप केला. तर मेहनत नको असते. जर मेहनतच नाही केली तर मग फळ कुठून भेटणार आहे? कारण की यश मिळवायचं असेल तर कष्ट करावं लागतील, मेहनत करावं लागेल, संघर्ष करावं लागेल. पण दुःखी असणारे लोक मेहनत करायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा ते म्हणतात नाही. म्हणजे 3-4 वर्ष मेहनत करून 30-40 वर्ष आनंदाने जीवन जगायचा चान्स होता, पण हे म्हणतात 3-4 वर्ष आम्ही मेहनत नाही करणार, मग आयुष्यभर मेहनतीला चूज करतात.
मग मेहनत थांबू नका, हार्डवर्क केलं पाहिजे, परिश्रम केलं पाहिजे. क्रिकेटर लोक बघा मेहनत करतात, घाम गाळतात अक्षरशः. बॉडी पेन होतीये तरी टॅबलेट खाऊन, इंजेक्शन घेऊन, मसाज घेऊन, फिजिओथेरपीला घेऊन, इच्छा नसताना सुद्धा प्रॅक्टिस मैदानामध्ये, नेट प्रॅक्टिसमध्ये उतरतात. पॉलिटिशियन लोक बघा, त्यांना पॉवरसाठी पळतात, खुर्चीसाठी पळतात, किती मेहनत करतात लोक. मी काही पॉलिटिकल इंटरव्ह्यू ऐकले तर लोक सांगतात की 5-5, 6-6 तास आम्ही झोपतो, 5-5:30ला उठून काम करतात. जे सेलिब्रिटी आहेत, जे ॲक्टर ॲक्ट्रेस आहेत, त्या किती त्यांच्या फिजिकल फिटनेसवर काम करतात, किती शेकडो हजारो त्यांनी ड्रेस चेक केले असतील, किती वेळा त्यांचा मेकअप झाला असेल. मेहनत कुणाला नाही आहे. गायकाला मेहनत आहे, आर्टिस्टला मेहनत आहे, पेंटरला मेहनत आहे, पॉलिटिशियनला मेहनत आहे, क्रिकेटरला मेहनत आहे आणि ॲक्टर्सला पण मेहनत आहे आणि बिझनेसमॅनला सुद्धा मेहनत आहे. फुल शेड्यूल पॅक असतं, ते हारत नाही, थांबत नाहीत, मेहनत तर करतात. सगळीकडे जे लोक मेहनत करतात. आज मजूर शेतकरी किती मेहनत करतो, रस्त्यावरचा मजूर किती मेहनत करतो, शरीराने जे काम करतात ना ते फार मेहनत करतात. मी काय म्हणतोय की तुमची मेंटल मेहनत, तुमची मानसिक मेहनत, मानसिक कष्ट विथ शारीरिक कष्ट या दोन्ही पण गोष्टीची गरज आहे. पण कधी कधी फक्त शारीरिक कष्ट होतात, मेंटली कष्टच होत नाही. कारण गरीब लोक कधी कधी मेहनत लई करतात पण चुकीच्या ठिकाणी करतात, किंवा मेहनत जास्त करतात पण विचार चुकीचे करतात. मेहनत जिथं करायचं जिथं आता रिझल्टच येणार आहे, म्हणजे 2, 3, 5, 10, 50 वेळा करून ते होत नाहीये, आता होणारच हे, पण तिथं ते गिवअप करतात, हार मानतात आणि म्हणतात बस थांबूया आपण. मित्रांनो, जिंकायचं असेल तर मेहनतीला नाही म्हणू नका. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, वादळ असो, थांबलो नाही पाहिजेत, मेहनत करावं लागेल. माझ्या आयुष्यात पण मी पावसात टू व्हीलरवरती 115 रुपयाचा प्लास्टिकचा कोट घालून माझा बिझनेस प्लॅनचं प्रोजेक्ट दाखवण्यासाठी मी गेलो आहे लोकांच्या घरी, लोकाला समजवलं आहे मी. थडथडी कुडकुडी वाजत होती तरी पण मी माझ्या लॅपटॉपवर प्रेझेंटेशन देत होतो. माझं दुखतंय, माझी तब्येत खराब आहे, वाटतंय यार बस आता आराम करावा, पण त्यावेळेस माझा गोल म्हणत होता चल उठ अशोक, तुला मेहनत करायची. ते फार महत्त्वाचं आहे. जेव्हा माझी पत्नी हॉस्पिटलला होती तेव्हा मी बिझनेस मिटिंगला होतो. सॅक्रिफाईस करावं लागतं ना, कोणी सांगितलं? विराट कोहली जेव्हा क्रिकेट खेळतोय आणि कळलं जेव्हा वडील डेथ झाले तेव्हा 2 ऑप्शन होते, जाऊन मयत करायची, अंतिम संस्कार करायचा की क्रिकेट खेळायचं. काय चूज केलं? क्रिकेट चूज केलं. ही पण मेहनत आहे, सॅक्रिफाईस आहे, बलिदान आहे. आणि जेव्हा मेहनत करायची असते ना तेव्हा तुमच्यासमोर वेगवेगळे बहाणे येतील, इमोशनल रिझन येतील, काही अशी परिस्थिती होईल की तुम्ही म्हणता बस आणि सांगून टाकता समाजाला दुखत होतं, कोणी डेथ झालं होतं, कोणी प्रॉब्लेम्स होते, कोणी हे होतं, कुठं ते होतं, कुठं हे होतं. बघा, हे जग कारणं ऐकल, हे जग कारणं ऐकल. या जगामध्ये तुम्ही असताना, तुमचा परिवार असताना, तुमची टीम असन, तुमचे बॉसेस असतील, हे सगळे कारणं ऐकतील, पण तुमचे स्वप्न तुमचे कारणं नाही ऐकणार. तर मेहनत करा. नेक्स्ट पॉईंट आहे जिद्दी बना. जिद्द फार गरजेची, कारण की तुम्ही जर जिद्दी बनलात ना तर तुम्हाला पाहिजे ते भेटणार म्हणजे भेटणार. एक लहान बाळ बघा, जिद्दीला जर पेटलं ना तर ते आई किंवा वडिलाकडून हट्ट पुरून रडून रडून पडून उठून ती गोष्ट मिळवणार म्हणजे मिळवणारच.
जिद्दी बनलो पाहिजेत. जिद्द फार गरजेची. जीवनामध्ये जर जिद्द नसताल तर काहीच नाही भेटणार. ह्या जगामध्ये एक लहान बाळ जिद्दी बनतं, एक क्रिकेटर जिद्दी बनलाय, एक ॲक्टर जिद्दी बनलाय. अमिताभ बच्चन आज ह्या वयात सुद्धा ॲडव्हर्टाईज करतात, पिक्चर्स काढतात, पण सुरुवातीचे 12 फिल्म फ्लॉप झाल्या होत्या. विराट कोहलीचे सुरुवातीचे 8-10 वर्ष इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये एंट्री भेटली नव्हती. सचिनला लहानपणापासून bat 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 जिद्दी होते. सचिनला कधी पाहिलंय तुम्ही फुटबॉल खेळताना, गोट्या खेळताना, बॅडमिंटन खेळताना? नाही. सचिन बॅटिंगशिवाय दुसरं सचिनला काहीच दिसत नाही. मिनिमाइज करा, मल्टीटास्किंग करू नका. 10-20 कामात एक्सपर्ट नका बनू, एकाच कामात एक्सपर्ट बनलं पाहिजे, जिद्दी बनलो पाहिजे. करिअर चूज करा आणि त्याच्यात उतरा, त्याच्यात घुसा. तुम्ही जॉब करताय त्याच्यात घुसा, तुम्ही बिझनेस सुरू केलाय त्याच्यात घुसा, तुमचा फुल बिझनेस आहे त्याच्यात घुसा, कुठलं तरी प्रोडक्ट बनवताय घुसा त्याच्यामध्ये, कुठली तरी सर्व्हिस इंडस्ट्री स्टार्ट करताय घुसा त्याच्यामध्ये, कुठली फ्रँचायझी घेतली घुसा त्याच्यामध्ये, शेतीमध्ये शेती डेव्हलप करायची करा शेती, स्टुडंट आहात फोकस करा तुमच्या स्टडीवर, पर्सनॅलिटीवर, चीट करू नका. या जगामध्ये मित्राला चीट केलं, बॉसला चिटिंग केलं, टीमला चीट केलं, कंपनीला चीट केलं, आईवडिलाला चीट केलं, नवऱ्याला चीट केलं, बायकोला चीट केलं, मुलांना चीट केलं किंवा आईबापा, ह्या जगामध्ये तुम्ही कुणाला पण चीट करू शकतात, पण आलात एकटे आणि जायचं एकटे. कर्म स्वतःचेच, भोगाव पण तुम्हालाच लागणार आहेत. होऊ शकतं त्याचा प्रभाव त्या जवळच्या आजूबाजूच्या लोकांवर पडेल. मग जीवनामध्ये दुःखी भोगणाऱ्या लोकांकडे पहिली गोष्ट काय, ध्येय नसतात. दुसरी गोष्ट नॉलेज घेत नाही, तिसरी गोष्ट मेहनत करत नाही, चौथी गोष्ट जिद्दीपणा नसतो, हार मानतात, गिवअप करतात, बहाणे देतात. आणि पाचवी गोष्ट हे एक्सपेक्टेशन ठेवतात, ओव्हर एक्सपेक्टेशन ठेवतात, ओव्हर अपेक्षा. इनपुट फार कमी, मेहनत फार कमी, काम फार कमी आणि अपेक्षा फार जास्त. दुःख होणार का नाही होणार? 100% दुःख होणार. हे भौतिक जग आणि आध्यात्मिक जगात सगळ्या दुःखाचा कॉज जर बघितलं तर अपेक्षा, एक्सपेक्टेशन. कैकेला दुःख का भोगावं लागलं? कारण की वाटत होतं की माझा भरत राजा बनायला पाहिजे, म्हणून प्रभू श्रीरामांना वनवासाला पाठवलं. इच्छा पूर्ण नाही झाली, इच्छा पूर्ण नाही झाली, त्या लेवलनी दुःखच भोगावं लागलं, कारण की भरतने ॲक्सेप्टच नाही केलं. कंसला वाटत होतं मला जगायचे, मला कृष्णाला मारायचे, आठवा पुत्र माझ्या बहिणीचा देवकीचा मला मारायला येणार आहे. कंसनी त्या आकाशवाणीनंतर पूर्ण जीवन कृष्णाला मारण्याचे प्रयत्न केले, पण नाही मेले, अपेक्षा पूर्ण नाही झाली, शेवटी मरणपात करावं लागलं. हिरण्यकश्यपला पण असं वाटत होतं की जगामधले सगळ्यात ताकदवान मी आहे, पॉवरफुल मी आहे, ब्रह्मांडाचं राज्य माझं आहे, मीच भगवंत आहे, मी स्वामी आहे, हे सगळं जग मला ॲक्सेप्ट करते, माझ्या मुलाने पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. पण मुलगा म्हणत होता नाही प्रभू, हे महाविष्णू आहेत, भगवंत महाविष्णू आहेत. आपण फक्त कर्मामुळे प्रकट झालो आहेत. आपल्या पोराने आपल्याला भगवंत म्हणावं ही अपेक्षा होती. ह्या अपेक्षेसाठी त्याचे भरपूर त्यांनी प्रयत्न केले, पण ती पूर्ण झाली का? नाही झाली. ह्या जगात अपेक्षा तुम्हाला दुःख देतात, अपेक्षा तुम्हाला संघर्ष करायला लावतात, अपेक्षा तुमच्या लाईफमध्ये पूर्ण झाल्यात तुम्हाला दुःखच तयार होणार आहे. कारण की तुमच्या आयुष्यात जे रिझल्ट्स आहेत ते गुड किंवा बॅड असतील, आणि ते गुड किंवा बॅड जे रिझल्ट्स आहेत ते ॲक्शनमुळं क्रिएट होतात, ते ॲक्शन थॉटमुळं क्रिएट होतात, आणि थॉट्स हे इन्फॉर्मेशनच्या बेसवर क्रिएट होतात. आणि इन्फॉर्मेशन तुमच्या ड्रीम, तुमच्या लाईफमधले काय पर्पज आहेत त्यानुसार तुम्ही त्या इन्फॉर्मेशनला कलेक्ट करतात, चूज. कारण की ग्रेटनेस is a choices म्हटलं जातं. म्हणजे तुमचं निवड ही तुम्हाला काय बनवती? महान बनवते. निवडण्यात महानपणा आहे. मग जीवनामध्ये जर तुम्ही सफरिंग करत असाल, जर तुम्ही दुःखात असाल, जर तुमच्या लाईफमध्ये वादळ असेल, ह्या 5 गोष्टी तुमच्या आयुष्यात जर तुम्ही करत असाल तर त्याला क्लोज करून टाका, बंद करून टाका. तर ओव्हरऑल एवढ्या सगळ्या डिस्कशन नंतर, एवढं समजल्यानंतर 4 गोष्टी करा. ध्येय ठरवा, नॉलेज घ्या, मेहनत करा आणि जिद्दी बना. आणि एवढं सगळं करूनसुद्धा जर अपयश भेटलं तर टेन्शन घेऊ नका, कारण की जैसे ज्याचे कर्म तैसे फळं देतो रे ईश्वर. अपेक्षा करू नका. जर सगळं मेहनत करून तुम्हाला फळ नाही भेटलं तर भगवंताचे इच्छा माना, आपले कर्मा माना. कधी कधी असं होतं की तुम्ही मेहनत करताय 100 रुपयासाठी आणि भेटतात 2 रुपये. पण एक काळ असा पण येतो की मेहनत होती 2 रुपयाची पण येतात 2000 रुपये. सबका समय आता है, टाइम सबका आएगा. विश्वास ठेवा भगवंतावर, विश्वास ठेवा स्वतःवर आणि विश्वास ठेवा तुमच्या चांगल्या आणि चांगले कर्म करत राहा. जीवात्म्याला सुख द्या, जीवात्म्याला आनंद द्या, कारण की पुण्यकर्मामुळं जीवनात सुख, समृद्धी, यश लाभतं, मान सन्मान लाभतं. Thank you very much, best of luck.
मैं नहीं छोड़ूंगा, मैं नहीं रुकूंगा, हर दर्द हर ठोकर से मैं सीखूंगा।